पारंपरिक ग्रंथदिंडीने 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा नवी दिल्लीत प्रारंभ. दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार संमेलनाचं उद्घाटन. तरुणाईच्या नेतृत्व विकासासाठी मार्गदर्शक ठरणाऱ्या पहिल्या सोल लीडरशिप संमेलनाचं आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई विद्यापीठात आंबेडकर अध्यासन स्थापन करणार असल्याची केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांची घोषणा. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वीच्या परीक्षेला सुरुवात. G20 देशांमध्ये सामंजस्यपूर्ण दृष्टिकोनासह परस्पर सहकार्य वाढवण्याची गरज परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याकडून व्यक्त. अमेरिकेच्या FBI अर्थात फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे 9वे संचालक म्हणून भारतीय वंशाचे काश पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात नॉर्वेचा आर्मन ठरला सर्वोत्कृष्ट चित्रपट, तर मराठी चित्रपट स्पर्धेत रावबा गजमल यांच्या सांगळा चित्रपटाला संत तुकाराम चित्रपट पुरस्कार. दोहा इथं झालेल्या 14व्या आशियाई स्नूकर स्पर्धेत भारताच्या पंकज अडवाणीनं कोरलं अजिंक्यपदावर नाव. आणि शुभमन गिलच्या शतकी खेळीमुळे ICC champions चषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशवर 6 गडी राखून मात करत भारताची विजयी सलामी. नमस्कार.